हिराकुंड धरण कोणत्या नदीवर बांधले गेले आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: option A Yamuna, option B Ganga, option C Mahanadi आणि ऑप्शन डी गोदावरी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी महानदी. प्रश्न क्रमांक दोन, भारतीय चलनावरील नोटेवर किती भाषा लिहिलेल्या असतात? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: ऑप्शन ए वीस, ऑप्शन बी चौदा, ऑप्शन सी सोळा आणि ऑप्शन डी सतरा. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ऑप्शन डी सतरा. प्रश्न क्रमांक तीन, वातावरणातील ऑक्सिजन वायूचे प्रमाण किती टक्के असते? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: ऑप्शन ए अठ्ठ्याहत्तर, ऑप्शन बी एकवीस, ऑप्शन सी चाळीस आणि ऑप्शन डी साठ. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी एकवीस. प्रश्न क्रमांक चार, शरीराचा तोल सांभाळण्याचे काम कोण करते? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: ऑप्शन ए पाय, ऑप्शन बी हृदय, ऑप्शन सी लहान मेंदू आणि ऑप्शन डी यकृत. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सी लहान मेंदू. प्रश्न क्रमांक पाच, लीप वर्षामध्ये एकूण किती दिवस असतात? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: ऑप्शन ए तीनशे सहासष्ट दिवस, ऑप्शन बी तीनशे पासष्ट दिवस, ऑप्शन सी दोनशे सदुसष्ट दिवस आणि ऑप्शन डी तीनशे चौसष्ट दिवस. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए तीनशे सहासष्ट दिवस. प्रश्न क्रमांक सहा, असा कोणता प्राणी आहे जो एका वेळेला दोन वेगवेगळ्या दिशेला बघू शकतो? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: ऑप्शन ए बेडूक, ऑप्शन बी सरडा, ऑप्शन सी साप आणि ऑप्शन डी पाल. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सरडा. प्रश्न क्रमांक सात, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त हत्ती बघायला भेटतात? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: option A Tamil Nadu, option B Uttar Pradesh, option C Kerala आणि ऑप्शन डी कर्नाटक.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी कर्नाटक. प्रश्न क्रमांक आठ, पोलिओ रोग शरीराच्या कोणत्या भागाला इजा करतो? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए हाड, ऑप्शन बी
डोळा, ऑप्शन सी मान आणि ऑप्शन डी मज्जासंस्था. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मज्जासंस्था.
प्रश्न क्रमांक नऊ, महात्मा गांधी यांचे समाधी स्थळ कोणते? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A Rajghat, option B Shantivan, option C Samta Ghat आणि ऑप्शन डी शक्तिस्थळ. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए राजघाट. प्रश्न क्रमांक दहा, भारतीय दूरसंचार क्रांतीचे जनक कोण आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A doctor Babasaheb Ambedkar, option B Raja Ram Mohan Roy, option C Pandit Jawaharlal Nehru आणि ऑप्शन डी सॅम पित्रोदा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सॅम पित्रोदा.